उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना गणेश नाईक यांनी नवी मुंबईत अनेक कामे केली असून त्यामुळे त्यांना नवी मुंबईचे शिल्पकार म्हणून ओळखलं जातं त्यामुळे ऐरोलीची जागा सहज जिंकता येईल प्रचार सभा घेण्याची गरज नाही नवी मुंबईचा विकासाचे आड कोणतेही काम होतं असल्यावर गणेश नाईक अस्वस्थ होतात ही त्यांची शहराबद्दलची आपुलकी आहे शहरातील जमिनी वाचल्या पाहिजे झाडे वाचली पाहिजे त्यासाठी गणेश नाईक कायम संघर्ष करतात त्यामुळे असे नेते अशा शहरात असलेच पाहिजे आणि ऐरोली या, या दोन्ही जागा शंभर टक्के निवडून येतील आणि तुम्ही कार्यकर्ते नाही तर एक परिवार आहात असेही फडणवीस यांनी सांगितले मी राज्याचा दौरा करतोय प्रत्येक ठिकाणी माझं लक्ष असतं राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येत आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आमच्यात नवी मुंबईत पण बंडखोरी झाली आहे यावर बोलताना बंडखोरी करणाऱ्यांना आप भी आपली ताकद आजवालो आपली हैसियत समझ में आहे की असा टोळा लगावला मी जरी इथे सभेला आलो नसतो तरी विजयी सभेला नक्की येईल असे फडणवीस यांनी सांगितले पत्रकार सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत पत्रकारांना सांगतो सभा नाही कार्यकर्त्यांची बैठक होती त्याच्यामध्ये तुम्ही नाहीतर दहा वाजेनंतर तुम्ही सभा कशी घेता अशा प्रकारचा प्रश्न निर्माण करून म्हणजेच आमच्यावर आचारसंहितेचा <laughs> गुन्हा विन्हा दाखल करू नका आम्ही घराच्या आतमध्ये इंटरनल बैठक करतो आहे पण तुम्ही लोक आलात तर तुमचंही स्वागत आहे या निवडणुकीमध्ये प्रचाराचे दिवस फार कमी मिळाले कारण फॉर्म भरल्यानंतर दिवाळी सुरू झाली त्यामुळे पाच तारखेपर्यंत आपण प्रचार चालू करू शकलो नाही आणि आता अठरा तारखेला प्रचार संपला म्हणजे एकूण तेरा दिवस केवळ प्रचाराला मिळाले आणि म्हणून मग आम्ही हा निर्णय केला की के तेरा दिवसामध्ये ज्या मतदारसंघांमध्ये जास्तीत जास्त आवश्यकता आहे अशा मतदारसंघांमध्ये आपण सभा करायच्या आणि रोज पाच सात सभा आम्ही करतो आणि अर्थातच हा मतदारसंघ शंभर टक्के निवडून निल्ण येणार हे माहिती असल्यामुळे नाही हे मला माहिती होतं पण तरी देखील अशा सगळ्या मतदारसंघामध्ये किमान आपण प्रचार संपल्यानंतर रात्री आपल्या कार्यकर्त्यांची भेट घ्यावी या दृष्टीनं अशा काही मतदारसंघामध्ये मी फिरतोय आणि म्हणूनच आज तुमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांची भेट व्हावी म्हणून मी या ठिकाणी आलो आहे खरं म्हणजे या मतदारसंघामध्ये आणि या नवी मुंबईमध्ये नाईक साहेबांनी केलेलं जे काम आहे ते कोणालाही सांगण्याची आवश्यकता नाही आहे खऱ्या अर्थानं नवी मुंबईचे शिल्पकार म्हणून नाईक साहेबांकडे पाहिलं जात आणि मी नेहमी पाहतो की मी मुख्यमंत्री असताना असेल की विरोधी पक्ष नेत्यांना असेल किंवा आता उपमुख्यमंत्री म्हणून असेल या नवी मुंबईमध्ये कुठलीही गोष्ट ही जर जनहित विरोधी आहे असं नाईक साहेबांना वाटलं तर ते प्रचंड अस्वस्थ असतं आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये नवी मुंबईच्या विकासामध्ये तसुभरही डायल्युशन होऊ नये चुकीचं काम होऊ नये कुठे चुकीचे रिझर्वेशन जाऊ नये चुकीच्या पद्धतीनं जागांची विक्री होऊ नये नवी मुंबईचे जे मैदान आहेत ते वाचले पाहिजेत मॅंगलूज वाचले पाहिजेत या ठिकाणचे जे काही आपले लंग्स आहेत आपली फुफ्फुस आहेत अशा ग्रीन स्पेसेस वाचल्या पाहिजेत याकरता टोकाचा आग्रह त्यांचा असतो आणि त्याकरता पडेल ती किंमत देऊन संघर्ष ते करत असतात आणि म्हणून मुंबई हे शहर देशातलं एक अतिशय उत्तम आणि सुंदर शहर झालं आहे याचं कारण अशा प्रकारचे नेते या शहरामध्ये सातत्याने लक्ष ठेवून असतात आणि या शहराला एक दिशा देत असतात महानगरपालिकेच्या माध्यमातनं राज्य सरकारच्या माध्यमातनं सातत्याने त्यांनी ही दिशा देण्याचं काम केलं आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की याही वेळी आधीपेक्षा आजपर्यंत त्यांनी जी काही मॅक्सिमम लीड घेतली असेल जो साहेबांचा सा रेकॉर्ड असेल स्वतःचाच रेकॉर्ड व्यवस्थित तोडतील प्रचंड मताने निवडून येतील आणि नवी मुंबईमध्ये आपली जी बेलापूरची जागा आहे ज्यावर मंदाते म्हात्रे आपले उमेदवार आहेत त्या ठिकाणी लढते आहे आपले सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि मला विश्वास आहे की या दोन्ही जागा भारतीय जनता पार्टी निवडून येईल आणि शंभर टक्के निकाल नवी मुंबईचा हा भारतीय जनता पक्षाच्या बाजूने असणार आहे आणि त्या दृष्टीने निश्चितपणे आपण सगळे कामाला लागलेले आहात मला कल्पना आहे दिवसभर आपण सगळे काम करता लोकांशी संपर्क करता तुम्ही जनतेमध्ये असता म्हणून खऱ्या अर्थानं जनता तुमच्याशी कनेक्टेड आहे आज इतके वर्ष सातत्याने नाईक साहेबांच्या सोबत लोक काय त्यांच्यापर्यंत का करतात नाईक साहेबांसहित तुमचे सगळे लोक तुम्ही केवळ कार्यकर्ते नाही आहात तर तुम्ही एक परिवार आहात आणि हा सगळा परिवार सातत्याने कनेक्टेड असतो म्हणूनच लोक वर्षानुवर्ष आपल्यावर प्रेम करतात आणि अपेक्षाही करायची असेल तर ती अपेक्षा आपल्याचकडनं करतात मी तुम्हाला एवढंच या निमित्ताने सांगतो मी राज्याचा दौरा करून येतोय रोज राज्यामध्ये फिरतो आणि मला पूर्ण आत्मविश्वास आहे पूर्ण आत्मविश्वास महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येत आहे आणि आपल्या समोरचे जे तीन पक्ष आहेत आता त्यांची काय अवस्था आहे मी सांगणार नाही पण ज्या प्रकारे एकमेकाच्या सोबत राहून ते ज्या प्रकारच्या कुड्या करतायत ते आपण पाहतो अर्थात काही प्रमाणात आपले महायुतीत बंडखोरी झाली आहे आपल्या नवी मुंबईत तर झालीच झाली आहे पण काही अडचण नाहीये हे मी कोणाला कमी लेखत नाही पण मला असं वाटतं की ठीक आहे आपली ताकद अजमान आपली हैसियत क्या आहे यात तुम्ही समजून आला आहे हे जे बंडखोर आहेत त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो आप भी आपली ताकद अजमाल लो आपकी हैसियत क्या है ये आपको समझ में आ जाएगा ज्या दिवशी तेवीस तारखेला प्रचंड मताने आपली जागा निवडून येईल त्यावेळी निश्चितपणे बंडखोरांचं तोंड देखील छोटंसं झालेलं असेल मात्र आपल्याला त्यांना लक्ष द्यायचं नाही आपण भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस निपाई पिरिपा जनसुराज्य अशी एक मोठी युती आपली आहे आपली लवजी शक्ती सेना आहे आपल्या युतीच्या कामावर आपण फोकस करायचा आहे आणि चांगल्या प्रकारे ही जागा निवडून आणायची आहे आता मी जरी इथे सभेला आलो नसलो तरी मी तुम्हाला एक शब्द देऊन जातो विजय सभेला मी निश्चितपणे आपण घेऊ हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो आणि इतक्या रात्री आपण सगळे लोक या ठिकाणी या बैठकीकरता उपस्थित राहिला त्याबद्दल आपले आभार मानतो आणि माध्यमांच्या बंधूंना पुन्हा एकदा सांगतो तुम्ही बघून घ्या ही सभा नाही ही आमची अंतर्गत बैठक आहे ती घराच्या आतमध्ये आहे कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी नाही त्यामुळे आम्ही कुठल्याही आचारसंहिचं उल्लंघन केलेलं नाही हे एक पुन्हा एकदा बिंबव मी भी माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र